प्रेमभंगातून प्रेयसीवर गोळीबार करून पळ काढणाऱ्या आरोपीला गुन्हे शाखा युनिट चारच्या पथकाने सापळा रचून अटक केली आहे. एकोणतीस ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता बाणेर येथील परिसरात आरोपी गौरव महेश नायडू वय पंचवीस याने आपल्या प्रेयसीवर प्रेमभंगातून गोळीबार केल्याची घटना घडली होती. या प्रकरणी बाणेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि पोलिसांनी तात्काळ तपासाला सुरुवात केली. बाणेर पोलीस आणि खंडणी दरोडा पथक व इतर पथके तपास करत असताना गुन्हे शाखा युनिट चारच्या पथकाने आरोपीला अवघ्या चोवीस तासात अटक करण्यात यश मिळवले आहे. गुन्हे शाखा युनिट चारचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक Ajay Waghmare, A P I Amar Kadam, P S I Vaibhav Mugdum, S I Harish More, police हवालदार अजय गायकवाड, अमजद शेख, तुषार खराडे, किशोर दुशिंग, सुभाष आव्हाड, विनोद महाजन, नागेश कुवर, विठ्ठल वावळ, प्रवीण भालचिम, जहांगीर पठाण, शरद झांजरे, मयुरी नलावडे आणि रोहिणी पांढरकर यांनी ही कामगिरी केली आहे. गुन्हेगारीसह विविध विषयांचा वेध घेण्यासाठी पोलीस वॉरंटला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह.